आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेना उबाठा गटामध्ये सध्या जिल्हा प्रमुख या पदावरून वाद सुरू आहे, हालचाली सुरू आहेत, बदलाचे वारे सुरू आहेत. त्यामुळे या आठवड्यात किंवा लवकरच शिवसेना जिल्हा प्रमुख बदलणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. यामुळे आता नवीन जिल्हा प्रमुख कोण होणार याची उत्सुकता शिवसैनिकांना लागलेली आहे. सध्या चार नावं चर्चेत आहेत. या चौघापैकीच एकाला शिवसेना उबाठा गटाचं जिल्हा प्रमुख पद मिळणार हे नक्की आहे. नाव फिक्स आहेत, फक्त चौघामध्ये कोण एवढाच उत्सुकतेचा विषय आहे. त्यात पहिलं नाव आहे माजी उपमहापौर आणि सध्याचे शिवसेना शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांचं. आक्रमक आहेत, संघटित ताकद आहे आणि गेले सहा सात वर्षे शहर प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, आंदोलन केलेले आहेत, पक्ष जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे पहिलं नाव आहे ते रविकिरण इंगवले यांचं. पण याच नावाजवळ भोवती किंवा याच नावानंतर हे पद थांबतं का, तर निश्चितपणे नाही. अजून तिघं स्पर्धेत आहेत. या तिघामध्ये हर्षल सुर्वे आहेत, अवधूत साळुंके आहेत आणि विराज पाटील आहेत. म्हणजे या इंगवले यांना स्पर्धक आहेत ते आणखी तीन शिवसैनिक. मुळात अवधूत साळुंके यांचे वडील सुरेश साळुंके माजी आमदार दोन वेळा निवडून आले होते. त्यामुळं घरात जन्मापासूनच शिवसेनेत असलेले अवधूत साळुंके गेले दहा वर्षे पक्षात अधिक सक्रिय आहेत. उपजिल्हा प्रमुख म्हणून गेले काही वर्षे ते काम पाहत आहेत. त्यामुळे अवधूत साळुंके यांची इच्छा आहे की आपल्याला हे जिल्हा प्रमुख पद मिळावं. युवा सेना जिल्हाध्यक्ष अनेक वर्षे ज्यांनी काम केलं, युवा सेनेचे विस्तारक म्हणून ज्यांनी काम केलं, केवळ कोल्हापूर नव्हे तर रायगड जिल्ह्याचे विस्तारक म्हणून ज्यांनी काम केलं आणि आता जे शहर समन्वयक म्हणून काम करतायत ते हर्षल सुर्वे सुद्धा या पदाच्या शर्यतीत आहेत. त्यामुळं दुसरं तिसरं नाव आहे ते हर्षल सुर्वे यांचं. आणखीन एक चौथं नाव आहे ते म्हणजे विराज पाटील. करवीर तालुका प्रमुख म्हणून अनेक वर्षे ते काम करतायत. जवळजवळ एकवीस वर्षे शिवसेनेची निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांच्यावर एकूण सिक्का आहे. त्यामुळं त्यांची इच्छा आहे की आपल्याला आता जिल्हा प्रमुख पद मिळावं. किती वर्षे आपण करवीर तालुका प्रमुख म्हणूनच काम करायचं. प्रत्येकाला आता वाटू लागले की जिल्हा प्रमुख व्हावं. मुळात शिवसेना म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात मोठी ताकद होती, सहा आमदार दोन खासदार एवढी मोठी ताकद होती. आता मात्र एकूणच ताकद शिवसेना उबाठा गटाची कमी झालेली आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाची मात्र ताकद अधिक आहे. अनेक आमदार आहेत, मंत्री आहेत, पालकमंत्री सुद्धा त्यांचाच आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गटाला आपलं अस्तित्व कायम ठेवण्यासाठी, राखण्यासाठी, जिवंत ठेवण्यासाठी आता धडपड करावी लागत आहे. अशा वेळी जिल्हा प्रमुख पदावरून या पक्षात वाद सुरू झालेला आहे. खरं तर संजय पवार हे जिल्हा प्रमुख आजही आहेत. उपनेता झाल्यानंतर जिल्हा प्रमुख पद इतर कोणाची तरी नियुक्ती होणं आवश्यक होतं, पण विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचं पद कायम राहिलं. आता मात्र त्यांचं पद निश्चितपणे बदलणार. बदलल्यानंतर ते कोणाच्या गळ्यात जाणार हे महत्त्वाचं आहे, कारण गेल्या